प्रेमचंद महाजन. येत्या विधानसभेमध्ये माझी सून सौ प्रीती तोरण महाजन हिला हिला आम्ही आमदारकीकरता उमेदवारी म्हणून एक फॉर्म भरला होता, परंतु काही राजकीय दबावामुळे काही अ, पुढाऱ्यांनी तिचा फॉर्म हा रिजेक्ट केला आणि अ, तिला अ, उमेदवारीपासून प्रवृ परावृत्त केले. तरी आम्ही अ, त्या याच्यासाठी हायकोर्टामध्ये दाद मागितली होती, परंतु हायकोर्टातूनही आम्हाला हे मिळ हे नाही मिळाला, न्याय नाही मिळाला. त्या म्हणून आमची उमेदवारी मागे राहिली. परंतु आम्ही त्या ती- त्या दुसरा एक फॉर्म पर्यायी म्हणून एक स्वाती कृणाल जंगले हिचा भरलेला होता आणि तो सिलेक्ट झाला. त्याच्यामुळे आता स्वाती जंगले ही आमची उमेदवार आहे आणि तीच आमची सून आहे आणि तिला संपूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला असून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तिला सर्व भरपूर मतांनी निवडून आणणार, हेच आमचं ध्येय आहे. भुसावळ तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की येत्या अ, वि- अ, निवडणुकीमध्ये सौ प्रि- अ, स्वाती अ, कृणाल जंगले यांना भरपूर मतांनी तुम्ही निवडून द्या, हीच नम्र विनंती. मी आता संपूर्ण मतदारसंघातील भुसावळ शहर, भुसावळ शहरासह इतर म्हणजे की कुऱ्हा, आचेगाव, पिंपळगाव, वरणगाव, तडवेल आणि मुक्ताई, सॉरी, हे कठोरा स- या सर्व गावांमध्ये फिरून आम्हाला भरपूर प्र प्रतिसाद मिळत असून सर्व लोकांची इच्छा आहे की आता बदल व्हायला पाहिजे आणि बदल होणारच असं प्रत्येक लोकांचं म्हणणं असून त्यांनी आम्हाला खूप खूप प्रतिसाद दिलेला आहे. तरी प्रीती तोरण महाजन जशी माझी सून होती तशीच स्वाती जंगले जी आहे तीही माझी सून आहे, म्हणून तिच्यासाठी आम्ही अहोरात्र काम करून तिला निवडून आणूच.